राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाच्या तुतारी या नवीन चिन्हाचे केले, केले रायगडावरून अनावरण राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा माननीय श्री शरद चंद्र पवार यांना पालखीतून रायगडावर नेण्यात आले येणाऱ्या लोकसभेचे रणशिंगर रायगडावरून फुकले <syparatory language> <s Gaga cartoon> अनेक राजे होऊन गेले राजे दर्जाने झाले संस्थांनी झाली पण या सगळ्या जी ओळख होती ती तर वर्ण पद्धतीने होती नवी दिल्लीचे राजे राजवांचं राज्य दिल्लीचे राजे मंगलांचं राज्य अंतिम प्रकारचे राजे ही या ठिकाणी होती पण शिवसेना संस्थेचं राज्य से ते कधी मुस्लिमचं राज्य झालेलं हे सामान्यांची सेवा करणाऱ्यांचं राज्य हे जयतेचं राज्य हे हिंदा स्वराज्य ही भूमिका घेऊन जनतेच्यासाठी ही सर्व जनशक्ती उभं करणं हे काम शिवछत्रपतींनी केलं आणि आज जे महाराष्ट्राची स्थिती आहे ती जर वर्गायची असेल तर पुन्हा एकदा या ठिकाणी जनतेचं राज्य त्याच्यासाठी तर ते करण्याचा अंतरचा आणि त्यासाठी आज राष्ट्रवादी स्वार या नावानं जी संघटना अवसन सगळ्यांनी होईल केली ती मजबूत करायची आणि त्यासाठी आज नियोजक आयोगानं अवसर अवसरस्थळीच्या लोकांचे ठेवा यासाठी ते जनसिंग पत्र ही चिता दिलेली आहे ही एका संघर्षाची सुरुवात करण्याची प्रेरणा देण्यात आणि माझी खात्री आहे त्यागातून ही देशवायिका या ठिकाणी मिळेल ते यश पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर जनतेच्या आनंदाची तुझ्या

Тэр нэг сайгүйг ранжиулж үтгэж өнцгийг шинэчилж хайж яваа